नमस्कार. आजच्या व्हिडिओचा विषय आहे चालावे का आणि कसे. आता तुम्ही म्हणाल यात काय विशेष, आपण सगळे नेहमी चालतच असतो की. पण मंडळी, चालण्याचे हे एक शास्त्र आहे आणि ते समजून घेऊया आजच्या यूट्यूब व्हिडिओतून. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि Arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आज तुमचे स्वागत आहे. वाहनांची उपलब्धता आणि वेळेची कमतरता यामुळे चालण्याचे प्रमाण सर्वत्र कमी होत आहे. अनेक जण नियमितपणे व्यायाम म्हणून चालायला जातातही, पण मग कोणाच्या हातात फोन असतो आणि डोके खाली फोनमध्ये, कोणाबरोबर मित्रमैत्रिणी असतात, गप्पा आणि चालणे असे दोन्ही चालू असते. पायात उंच टाचेच्या किंवा खूप पातळ चप्पल शूज घालूनही चालणारे बरेच जण दिसतात. प्रत्येकाची चालण्याची सवय देखील वेगवेगळी. खूप हळू, खूप भरभर किंवा पाय आपटत चालणारेही अनेक लोक असतात. शरीराला चालण्याचा संपूर्ण फायदा होण्यासाठी आज आपण चालण्याचे शास्त्र समजून घेणार आहोत. पहिला प्रश्न आहे की चालण्याचा व्यायाम कोणी करावा आणि त्यामुळे काय काय फायदे होतात. तर चालणे हा सोपा आणि सर्वांसाठी उपयोगी व्यायाम आहे. बऱ्याच जणांचा असा समज असतो की आम्ही कामाच्या ठिकाणी किंवा घरातही चालतच असतो, मग वेगळा व्यायाम करायची गरज काय? पण घरातल्या घरात किंवा कामाच्या निमित्ताने मध्ये मध्ये चालणे आणि सलग व्यायामासाठी म्हणून चालणे या दोन्हीत फरक आहे. व्यायाम म्हणजे शरीराच्या आरोग्यासाठी नियमितपणे आणि लयबद्धपणे केली जाणारी क्रिया. अर्थात व्यायामाचे अनेक प्रकार आहेत, पण सोपा, सर्वांना सहज शक्य होणारा प्रकार म्हणजे चालणे. नियमित चालण्याचा व्यायाम केल्यामुळे होणारे 5 महत्त्वाचे फायदे आता पाहू. पहिला, हृदयविकार आणि मधुमेह यांचा धोका कमी होतो. आयुर्वेदामध्ये मधुमेही व्यक्तींना भरपूर चालण्याचा सल्ला दिला आहे. वाग्भटाचार्य म्हणतात, ज्या मधुमेही व्यक्तींना औषध नको असेल त्याने भरपूर चालावे. दुसरा, नियमित चालण्यामुळे फुफ्फुसांची क्षमता वाढते, शरीराला प्राणवायूचा पुरवठा होतो आणि एकंदरीत कार्यक्षमता सुधारते. तिसरा, नियमित चालल्यामुळे हाडे, सांधे, स्नायू यांची ताकद वाढते, शरीराचा बॅलन्स आणि पोश्चर यामध्ये सुधारणा होते. चौथा फायदा, जर नियमितपणे योग्य प्रकारे चालले तर पचनशक्ती सुधारते आणि शरीरातील चरबी किंवा फॅट्स कमी होतात. पाचवा, यामुळे मानसिकता सुधारते, मूड चांगला होतो. असे आणखीही अनेक फायदे होतात. म्हणून सर्वांनी नियमितपणे चालण्याचा व्यायाम करायलाच हवा. आयुर्वेदामध्ये सतत चालण्याला मुनिवृत्ती असे म्हटले आहे. म्हणजे साधू संन्यासी जसे नेहमी पायी चालत असतात तसे आपण नेहमी चालण्याला प्राधान्य द्यायला हवे. यामुळे बैठ्या जीवनशैलीमुळे होणारे हृदयरोग, मधुमेह असे आजार दूर राहतील. अगदी प्राचीन काळापासून मानवाने चालूनच पृथ्वी पादाक्रांत केली आहे. भक्ती मार्गावर वारीमध्ये चालणे किंवा पदयात्रा करणे असे अनेक प्रकार भारतात प्रचलित आहेत. नेमाने प्रदक्षिणा घालणे हा देखील चालण्याचाच एक प्रकार. म्हणून चालण्याचे निमित्त शोधायला हवे. जवळच्या कामांसाठी गाडीचा वापर कमी करून पायी चालायची सवय लावायला हवी.
आता दुसरा प्रश्न असा की कधी चालावे? काही जणांना सकाळी जमत नाही, मग संध्याकाळी किंवा जेवणानंतर चालावे का आणि किती वेळ चालावे हा आणखी एक प्रश्न. ज्यांना सकाळी उपाशीपोटी चालण्याचा व्यायाम करणे शक्य नाही त्यांनी संध्याकाळी चालायला हरकत नाही. जेवणानंतर मात्र फार भरभर चालू नये. जेवणानंतर शतपावली म्हणून हळूहळू जवळच्या जवळ चालले तर पचनासाठी त्याचा फायदा होतो. पण व्यायाम म्हणून जेवणाच्या आधी पोट रिकामे असतानाच चालावे. किती वेळ चालावे हे प्रत्येकाच्या वयावर किंवा शारीरिक क्षमतेवर अवलंबून आहे. जसे लहान मुलांना रोज 1 तास व्यायाम, खेळणे, पळणे आवश्यक आहे आणि प्रौढांना म्हणजे साधारण 20 ते 60 या वयामध्ये रोज 45 मिनिटे व्यायाम किमान आवश्यक आहे. अर्थात आयुर्वेदानुसार ऋतुमान आणि प्रत्येकाची प्रकृती यानुसार व्यायामाचे प्रमाण ठरवायला हवे. ज्यांची शारीरिक क्षमता चांगली आहे त्यांनी आठवड्यातून किंवा महिन्यातून एकदा नेहमीपेक्षा अधिक चालण्याचा सराव करावा किंवा पदयात्रा करावी. रोज चालण्याचा व्यायाम करायचा असेल तर किमान 45 मिनिट तरी चालावे. सलग चालण्याची सवय नसेल तर दोनदा 20-20 मिनिटे सलग चालावे. एकदा चालण्याची सवय झाली की वेळ आणि चालण्याचा स्पीड असे दोन्ही वाढवावे. म्हणजे इतर कोणत्याही व्यायामाप्रमाणे याही व्यायामाचे नियोजन करणे आवश्यक आहे. आपण किती वेळ आणि किती अंतर चालणार आहोत हे सुरुवात करण्यापूर्वीच ठरवायला हवे. पुढचा प्रश्न की नेमके कसे चालावे? पहिली गोष्ट म्हणजे चालताना पूर्ण लक्ष चालण्याकडेच असावे. फोन बघत, बोलत, गप्पा मारत चालू नये. यामुळे स्पीड कमी जास्त होतो, श्वासाकडे लक्ष राहत नाही. प्रत्येकाचा चालण्याचा स्पीड वेगळा असतो, त्यामुळे फोनवर किंवा ग्रुपमध्ये मित्रांबरोबर गप्पा मारत चालले तर आपले लक्ष चालण्याकडे राहत नाही. माझा साक्षात्कारी हृदयरोग या प्रसिद्ध पुस्तकात डॉक्टर अभय बंग यांनी चालणे आणि श्वास यांची सांगड घालून एकाग्रपणे चालले तर त्याचा मनावर किती सुंदर परिणाम होतो याचे फार छान वर्णन केले आहे. दुसरा मुद्दा, चालताना योग्य प्रकारचे शूज घालून चालावे. यामुळे पायाच्या तळव्यांना, टाचांना योग्य तो आधार मिळतो आणि घोटा किंवा पाय लचकण्याचा, दुखण्याचा धोका कमी होतो. तिसरा म्हणजे चालायला एकदम भरभर सुरुवात करू नये. जसे आपण इतर व्यायामातही आधी वॉर्मअप करतो, शेवटी स्ट्रेचिंग किंवा कूल डाऊन करतो, तसे चालताना देखील वॉर्मअप म्हणून हळूहळू चालावे. सगळ्या सांध्यांची हालचाल करावी आणि शेवटी थांबताना स्पीड कमी करावा. नंतर स्ट्रेचिंग देखील करावे. चौथा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे चालताना शरीराची स्थिती योग्य असावी. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. पहिले मान आणि डोके सरळ हवे. हनवटी जमिनीला पॅरलल किंवा समांतर असावी. पाठीचा कणा सरळ असावा. पुढे किंवा मागे झुकून चालू नये. पोटाचे स्नायू नाभीपासून आत खेचून घ्यावे. खांदे सरळ आणि सैल सोडावे. दोन्ही हातांचा शरीराशी 90 अंशाचा कोन करावा किंवा हात खाली सरळ आणि सैल असावे. दोन्ही पायात खूप मोठे अंतर घेऊ नये किंवा मोठ्या मोठ्या स्टेप्स घेऊ नये. पाय न आपटता सावकाश जमिनीवर टेकवावे. पाय टेकवताना आधी टाच आणि नंतर बोटे टेकवावे. आपल्या श्वासाकडे नक्की लक्ष असावे. नजर साधारण 10 ते 20 फूट समोर असावी. Posture is very important while walking.
सिमेंटच्या रस्त्यांपेक्षा मातीचे किंवा गवताचे मार्ग चालण्यासाठी अधिक उत्तम असतात. आपण योगासने, जिम किंवा इतर कोणता व्यायाम करताना जितका काळजीपूर्वक आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने करतो तसाच चालण्याचा हा सोपा व्यायाम योग्य पद्धतीने केला तर खूप फायदे होतात. याबरोबर इतर व्यायाम प्रकार केले तर आणखीचा फायदा मिळतो. जसे सूर्यनमस्कार किंवा योगासने यांचे कॉम्बिनेशन चालण्याबरोबर केले तर शरीराची लवचिकता, कार्यक्षमता आणि फिटनेस वाढतो हे अगदी नक्की. चला तर मंडळी, चालण्यासाठी सज्ज होऊ. आज या व्हिडिओत सांगितलेली टेक्निक वापरून नियमितपणे चालण्याचा व्यायाम करू आणि स्वस्थ निरोगी होऊ. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. या चॅनलवर आणखी कोणत्या विषयांवर माहिती घ्यायला आवडेल तेही सांगा. शुभम भवतु. धन्यवाद.